हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. भावा बहिणीनं काल उपास होता ते बी मला माहीत नाही, आज पंचमी आहे ते मला माहीत नव्हतं. तर आज पंचमीच्या आपल्या सगळ्या भावा बहिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मला आई म्हणला, अगं आई पंचमी आहे आणि काल उपास होतं आणि आज पंचमी आहे. बघा भावा बहिणींनो, ह्या दुखण्याने तर आपल्याला काही सुसाना. प्रत्येक वर्षी असंच होतं भावा बहिणींनो मला, प्रत्येक वर्षी की पंचमीच्या ह्याच्या वेळेस मी आजारीच असते. एकदा पण त्याच्या गेल्या वर्षी तीन वर्षे झालं त्यावेळेस बी ती करोनाच्या वेळेस ते तेव्हा पण मी आजारीच होते. पण पंचमीच्या वेळेस त्यावेळेस आम्हाला क्वारंट केलं होतं बघा, ठेवलं होतं निघून तिकडं दवाखान्यात. दवाखान्यात म्हणजे त्या हॉस्टेलमध्ये नेऊन ठेवलं होतं आम्हाला चेक करायला. तर भावा बहिणीनं प्रत्येक वर्षी असंच होतं आहे आपल्याला, आणि काय करमाना बी आणि काहीच व्हायना. एकटीच बसली होती आपली, रोज एकट्याने बसायचं, गुणगुण गुणगुण कराय, काय नाही कोण नाही. आपलं आवेला आज काम नव्हतं वाटतं, तर आवे काय घरी बसतो होय तेव्हा भावा बहिणीनं, ते आपला हिंडतो फिरतो. आता आपल्याला तर कुठं जावं वाटाना कायच व्हायना, मी आपलं घरीच बसते, काय करायचं कायच करमाना. तर कसं झालंय भावा बहिणीनं, कवा चांगलं खणखणीत बरं वाटेल मला आणि आपलं जायचं भावा बहिणीनं हळूहळू कामाधंद्याला, होईल तसं करायचं काम, काय खुरपान टुरपान असले तर करायचं, असलं जड काम तर नाही भावा बहिणीनं आता आपल्याला व्हायचं आणि होणारच नाही. आपल्या पोटापुरतं करायचं. अहो किती प्रयत्न करते भावा बहिणीनं मी, माझी चेक करत थांबा नाही, नुसतं थरथर अंग कापतंय माझं. काय करावं काय नाही सुसा नाही मला. असं भांडी ही घासायला लागलं तरी असं थरथर थरथर थर कापतंय आणि गळूनच पडतंय हातातनं. काय झालंय काय नाही. आता किती गोळ्या तर मरणाच्या खाल्ल्या, त्या औषध गोळ्या खाते या. ती तसली बा डॉक्टरने बाटली दिली, ती कशाची बाटली काय माहिती, टॉनिक आहे का काय आहे ते कळाना मला बी, पण पिते बघा ती बी सकाळ संध्याकाळ सांगितलंय प्यायला तर पिते. तर भावा बहिणीनं मला वाटायला लागलंय असं एक जाग्यावर बसू पण वाटाना, काहीच व्हायना, करमाना बी काहीच, कुठं जावं कुठं नाही होतंय. कामाधंद्यात करमून जातं आपलं चार बायाच्यात ह्याच्यात असं <laughs> मस्त वाटतं. <coughs> आता तर खोकला बी लागलाय बघा, मरणाचा खोकला रातच्यापासून यायला लागलाय लय.
आता कुठल्या हॉस्पिटलला जावं नेमकं तीच कळा नाही. तर आपल्याला ती सोनोग्राफी केल्याशिवाय काय म्हणत्यात सांगता येणार नाही. म्हणजे अंगात आग का होते ती अंगाची भावा बहिणीनं आग जी अशी होती की मापाच्या बाहेरच खालतं वरतच मला काय कळाना. त्या तळव्यात ह्यात लय आग होती तरी मी खोबऱ्या तेलाने चोळते या. म्हणजे दुसऱ्याला एवढा त्रास कशाचा वाटाना, फक्त ती चक्कर आणि ती तळव्यात इतकी जी आग होती या गोट्यापासनं खाली मापाच्या बाहेरच पायात असं झोप बी येईना आणि कायच व्हायना. मग ती खोबऱ्या तेलाने मी खसा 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 चोळते तरी बी काय गार पडाना. आता आत काय आहे काय नाही काय माहिती कशामुळं तसं होतंय, कोण सांगाना बिन काय बी ना, काय करायचं. मी म्हणते भावा बहिणीनं कशा नाही कशानं तरी व्हावं आपण चांगलं, ही लय प्रयत्न करते यावं. मला कधीच असं इतकं झालं नव्हतं, पण मापाच्या बाहेरच ह्या बारेनं झालंय, माझीच मला कळाना काय. तर भावा बहिणीनं आता लय गाणे हे चालल्यात बघा, पिकर लावून गाणे हे चालले ती गावात आमच्या तीन दिवस पंचम असते. आता भरपूर बाया नटून खुबून गेल्या बघा गाणे म्हणायला. तर आता आपल्याला कुठं जावं वाटना हे व्हायना, कुठं जाता इथनं इथवर कुठं जावं वाटाना. आता गावात नुसता बाया गाणे हे म्हणतात, पिकर लावलाय बघा गाणे म्हणते ती. आणि आमच्या इथं बघा आज बी पंचम, उद्या बी पंचम, उद्या बी पोळ्या करतात आमच्या इथं, परत परवा दिवशी बी करते ती. ती सत्य आहे सत्य आहे म्हणतात.
इथं महाप्रसाद असतो.
हां, तिथं गाणे म्हणतात बाया, म्हणजे अशी बक्षीस असते गाणे म्हणायला ही आमच्या इकडं. तर भावा बहिणीनं पहिलं आपण जायचो ही व्हायचो, पण आता कशाचं आपलं मालक गेल्यापासून आपण जातच नाही कुठं न नाहीच. भावा बहिणीनं आम्ही अशी बसली असते का, हे झालं असतं का, आनंदी आनंद झाला असता हे, पण आपला आनंद बिनंद सगळा गेला. काय कशाचे पंचमन कशाचे काय, कुठलं सण कुठलं काय, काय सुद्धा आपल्याला आठवत नाही. आता आपल्या पोरे बाळ्यांच्यात असल्यावर ही जातं करमून ही, मग ते असं कराय तसं कराय म्हणतात ही. आता कशाचं काय आपण आपलं एकटं, तर भावा बहिणीनं आपण काय सुद्धा नाही केलेलं बरं का. आपल्याला बरंच नाही तर काय करता काय नाही, काय करू वाटाना कायच व्हायना. आणि आपलं तर सगळं गोड ही खायचं भावा बहिणीनं आपलं बंद झालंय.
मला तर चहाची लय आठवण होते भावा बहिणींनो, काय तुम्हाला सांगू. चहाशिवाय मला करमतच नव्हतं. एकच टाईम चहा घ्यायची सकाळचाच. पण ती माझं काहीतरी चुकल्यावाने होतंय बघा, मला चहा नसला सकाळचा की. मला जेवाय नसलं तरी चालायचं, पण मला चहा लय आवडायचा. पण एकच टाईम प्यायची. असा दुसरा कोणी चहा हे असं कुठं आपण बसाय गेलो चहा हे प्या म्हणलं तर मी म्हणायचे नको. म्हणजे असला दुसरीकडं ही कुठंच पेत नव्हते मी, एकच टाईम आपल्या घरी सकाळचा प्यायचे भावा बहिणींना चहा. तर भावा बहिणींनं काढा म्हणलं आपला एखादा इडिओ. भावा बहिणींनं आपल्याला इडिओशिवाय मार्गच नाही आता. एखादं रे दुखणं असलं आणि बाहेरनं असलं तरी आपल्याला एखादा तरी इडिओ भावा बहिणीनं काढावा लागेल. काय करायचं मग, कशा आपण जगायचं, काय करायचं? आपल्याला पोटापुरतं आलं तरी बास झालं, तेवढंच आपलं जगण्यापुरतं, आपल्या दवाखान्यापुरतं भावा बहिणींनो. मला दुसरी कशाची अपेक्षा नाही आणि काय नाही. आणि सारखाच लेकी बाळांना तरी कुठवर आपण त्रास द्यावा भावा बहिणींनो. मग काढायचा आपला एखादा एखादा इडिओ. तर यूट्यूबवाल्या दादांना बी सांगते, मला पैसे लागायच्या दवाखान्याला, ह्याला काय आजार लागलाय भावा बहिणींनो मला काय कळाना. आणि काय ते उल्लेख बी व्हायना आपल्या आजाराचा. आणि होतंय तर खरं, होतंय तर खरं, पण त्याचा उल्लेख बी काय व्हायना. आणि कशानेच बरं वाटाना, कायच व्हायना भावा बहिणीनं, काय करून काय नाही ते. आता गोळ्या हे माणसाने खाल्ल्यावर चांगलं बरं वाटायला पाहिजे, ही व्हायला पाहिजे. पण त्या गोळ्यात काय व्हायना आणि कशानेच काय व्हायना मला. हं माझा वाटतंय गोळ्या बी नको खायला आणि काय कशाला उगाच बिना कामाच्या खायच्यात, कशानेच काय फरक पडाना, काहीच व्हायना. आणि उगं नुसतं मला टेन्शन टेन्शन यायला लागलंय, नकोच वाटायला लागलंय जीव ह्यो. बघीन तर बघीन भावा बहिणीनं, नाही तर आता सगळंच बंद करून टाकेन, नकोच आपल्याला काय. कुठवर गोळ्याने हे खावा, त्या गोळ्याने बी नुसती तब्येत वाढते माणसाची आणि त्या गोळ्याने बी धाप भरते. अहो काय थोडी गोळी खाल्ली का भावा बहिणींनो, मी आजारी पडल्यापासनं तीन डॉक्टरांच्या गोळ्या म्या खाल्ल्या त्या. आधी पहिल्या जुट गेली त्यावेळेस त्यांनी इंजेक्शन केलं, ती डॉक्टर काय मला म्हणलं की तुम्हाला वात आहे वात म्हणून सुजलं अंग. आता त्यांनी बी बाय दोन इंजेक्शन केली, गोळ्या दिल्या, त्यांच्या बी गोळ्या खाल्ल्या. परत भावा बहिणीनं सरकारी दवाखान्यात गेले मी, त्याने काहीच फरक पडाना आणि काहीच उपयोग व्हायना, मग सरकारी दवाखान्यात गेली. मग सरकारी दवाखान्यात गेल्याच्या नंतर त्यांनी शुगर चेक केली, बी पी चेक केली, तर ती म्हणली बी पी आणि शुगर तुमची लई वाढली आहे, तर इतकी कशी काय वाढली? तर म्हणलं भावा बहिणीनं काय माहिती मला आता कशी वाढली ती. तर म्हणलं सांगता सोय ना, इतकीच वाढली आहे. आता बसले मी तिथंच गपचीप, आता कशाने वाढले मग सांगू भावा बहिणींनो.
तर मी म्हणलं डॉक्टर साहेब मला शुगर कधीच नव्हती, बी पी होती मला, पण म्हणलं शुगर नव्हती मला, मग कशी काय वाढली, क कशामुळं वाढती व? तर ती डॉक्टर म्हणलं की तुम्ही टेन्शन लय घेतलं मापाच्या बाहेर, इतकं टेन्शन कशाचं घेतलं? तर भावा बहिणीनं आता त्यांना कशाचं सांगू मी टेन्शन घेतलं म्हणून. टेन्शन घेतलं आपलं घरातलंच, त्यांना कशाला सांगायचं. नाही म्हणलं अहो कशाचं टेन्शन मी घेतलं, की म्हणलं पावसात ह्याच्यात मी कामाला हे जायचे त्याच्यामुळं तर नसलं असं झालं. तर म्हणलं मावशी कामाला ह्याला गेल्यावर नाही असं होत, जरा लय ज्यादा टेन्शन झाल्यावर असं होतं. तर कशाचं इतकं टेन्शन घेताय तुम्ही, कुणाचं घेताय? तर भावा बहिणीनं कुणाचं सांगायचं टेन्शन आपण घेतो म्हणून. म्हणलं कुणाचं नाही, माझंच मी घेते टेन्शन, कुणाचं नाही घेतलं टेन्शन. असू भावा बहिणीनं तुमचा बी आशीर्वादाने ह्याने व्हावी चांगली, मी पाहिल्या ग चांगली कणकणीत दणदणीत व्हावी. काय नाही काय तरी आपल्याला पोटापुरतं करावं लागेल भावा बहिणीनं. आता हे नुसतं दुखणं दुखणं हे म्हणून जमल का, पण ही दुखणं आपल्याला साथच द्याय नाही भावा बहिणीनं. एकातनं मोकळं झालं की दुसऱ्यात अडकते, दुसऱ्यातनं मोकळे झाले की तिसऱ्यात अडकते. सांगा भावा बहिणीनं काय करायचं आता. मी तरी लय प्रयत्न करते. मी म्हणते अयो दुसऱ्या बाया कशा काना काना म्हाताऱ्या आणि हिन काम करत्या, तर आपल्या दे मागं का असलं लागलं या. कुठवर सोसावं भावा बहिणीनं, सोसत नाही आता अहो मला तर लय म्हणजे लय जीव वैतागला. आणि कोण सारखं दुखणं दुखणं म्हणल्यावर कोण डिमांड बी देत नाही हो, किंमत देत नाही. काय म्हणतं की तिचं सारखं दुखतं आणि ती सारखीच आजारी म्हणून कान अडतं माणसं टाकते ती, कोण ध्यान देत नाही भावा बहिणीनं. सारखं माणसाला दुखणं असलं की सारखं हे असलं म्हणजे लक्ष कोण देत नाही. काय म्हणते तिचं सारखं दुखतं तिचं सारखं दुखणं आहे असं मग राग राग करतात भावा बहिणींनो. मग राग राग केल्याच्या नंतर लय जीवाला वाईट वाटतं की देवा आपलं आपण जर धनधाकट असतो हे असतो तर आपण कशाला कोणाचं बोलणं घेतलं असतं, की कशाला कोणाचं ऐकून घेतलं असतं असं भावा बहिणीनं. मग अनेक जीवाला खाली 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 वाटतं की आपण जर चांगला असतो कणकणीत दणदणीत, अहो नुसती दिसायला द मी दिसते अशी, पण काय सुद्धा अर्थ नाही शरीरात राहिला माझा, उपयोगच राहिला नाही काय, आणि काय त्याला करायचं या.
तरी पण त्यातून बी आपण प्रयत्न करतोय, त्यातून बी आपण हँडल करतो. करते काम मी भावा बहिणीनं. सगळं म्हणजे सगळं आपलं होईल तसं हळूहळू हळू करायचं आपलं. कोणाचा रागराग करून घ्यायचा नाही, कोणाचं बोलून घ्यायचं नाही. आपल्याला हातावईल एवढा आपण प्रयत्न करतोय आणि तुमच्या आशीर्वादाने, देवाच्या कृपेनं आपण चांगलं व्हावं, दणदणीत व्हावं. परत आपण आपलं काम चालू करायचं, कामाला जायचं. चांगलं रा जर झाल्यावर, चांगलं वाटायला लागल्यावर, बरं वाटायला लागल्यावर कशाला भावा बहिणीनं माणूस बसतंय घरी. पण असं बांधल्यावाने होतंय व एका जाग्यावर, म्हणजे असं नको वाटतं या. झोपून झोपून बी कंटाळा येतोय होतोय. <coughs>